हॅलो फ्रेंड्स, मी श्वेता आणि श्वेता धारवे रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण शेवग्याच्या शेंगांपासून चविष्ट पौष्टिक अशा फोडणीच्या शेंगा कशा बनवायच्या हे बघणार आहोत. रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा. सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहेत शेवग्याच्या शेंगा. या ठिकाणी मी 4 शेवग्याच्या शेंगा घेतल्या आणि त्यांचे एका हाताच्या बोटा एवढे तुकडे केले आणि मधून चिरा पाडून घेतल्या आणि त्यांच्या साली काढून घेतल्या. संपूर्ण साल काढायची नाही, नाहीतर शेंगा शिजल्यानंतर मऊ झाल्यामुळे तुटतात. हे तुकडे मी पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतले आहेत. या शेंगा आपल्याला आता वाफवून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी गॅसवर एका पातेल्यामध्ये 3 ते 4 ग्लास पाणी घालत आहे. या पाण्यामध्ये आपल्याला आता या शेंगांचे तुकडे घालायचे आहेत. त्यानंतर यावर झाकण ठेवायचं आहे आणि 4 ते 5 मिनिटे शेंगा वाफवून घ्यायच्या आहेत. आपल्याला इथे शेंगा संपूर्ण शिजवायच्या नाही आहेत, साधारण 80% एवढ्या शिजवायच्या आहेत. 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण यावरील झाकण काढून घेऊया आणि गॅस बंद करूया. शेंगा वाफवून झालेल्या आहेत. मी यातील एक शेंग तुम्हाला काढून दाखवत आहे. हे बघा, हाताने थोडीशी दाबली गेली पाहिजे. शेंगामधील पाणी आपल्याला गाळून एका प्लेटमध्ये त्या काढून घ्यायच्या आहेत. आता आपण फोडणीची तयारी करूयात. फोडणीसाठी मी एका पातेल्यामध्ये 2 पळी एवढे तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धणा पावडर आणि अर्धा चमचा लाल तिखट मसाला घालायचा आहे. थोडंसं तेलावर परतवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर लगेचच आपल्याला शेंगांचे तुकडे घालायचे आहेत. व्यवस्थित शेंगा हलवून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्यांना सर्व मसाले लागायला पाहिजे. त्यानंतर आपण इथे गूळ घालत आहोत. मी इथे 2 मोठे चमचे एवढा किसलेला गूळ घातलेला आहे. त्याचबरोबर किसलेले खोबरे पाव वाटी एवढे घालायचे आहे. त्यानंतर अर्धा चमचा मीठ घालायचा आहे आणि पुन्हा आपल्याला हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. या शेंगांमध्ये छान मसाले मुरले पाहिजेत, त्यासाठी आपण यावर आता 2 ते 3 मिनिटे झाकण ठेवून एक वाफ काढायची आहे. 2 मिनिटं झालेली आहेत. आता मी झाकण काढत आहे. मस्त वाफ आलेली आहे आणि शेंगाही छान तयार झालेल्या आहेत. पुन्हा चमच्याने हलवून पलटवून घेऊया.
वरून छान कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करायचं आणि लगेचच गरमागरम सर्व करायच्या. अशा प्रकारे आपली झटपट होणारी चविष्ट आणि साधी सोपी पौष्टिक फोडणीच्या शेंगांची गोड भाजी तयार झालेली आहे. अगदी मोजक्याच साहित्यात या शेंगा बनतात. तुम्हीही नक्की ट्राय करा आणि कशी झाली हे कमेंट करून नक्की कळवा. आजच्या रेसिपीचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अजून एका इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.